शेतकरी मित्रांनो, सध्या जर परिस्थिती बघितली तर भयानक पाऊस, पूर परिस्थिती आणि शेतीचं झालेलं नुकसान हे आपण बघू शकता. अक्षरशः शेतीचं एवढं नुकसान झालंय की डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही ते जर व्हिडिओ जर बघितलं तर. आज मी हेमंत ट्रेडर्स हे खत औषध दुकान चालवतोय. तर हे दुकान चालवित असताना मी शेतकऱ्याच्या जीवावर दुकान चालवितोय. शेतकरी जर आमच्याकडे आले आणि खत औषधी जर खरेदी केली तरच हे आपला व्यवसाय चालणार आहे. असे असंख्य व्यवसाय असतील की जे शेतकऱ्यांच्या जीवावर चालणार आहेत. पण मित्रांनो, जर शेतकरी जर नाही राहिला तर आपला व्यवसाय चालणार कुठून? म्हणून हा माझ्या माझ्या मनामध्ये प्रश्न आला आणि आज मी शेतकऱ्यांना फुल नाही फुलाची पाकळी, माझी काय जास्त हैसियत नाही, पण तरी पण मी एक अकरा हजार रुपये आपल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी शेतकरी ह्याच्यामध्ये मी आज देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा मी चेक आज आपले कलेक्टर साहेब यांच्याकडे मी आज जमा करीत आहे. अशीच मदत सगळ्यांनी करून आपल्या ज्या शेतकरी बांधवांचं नुकसान झालंय त्यांना थोडंफार फुल फुलाची पाकळी देऊन सहकार्य करावं हीच विनंती. धन्यवाद.